आणि मी thank you बोलते त्यांनी मला दिलं त्यांच्यासाठी.
येस मॅडम, 5 महिने झाले मॅडम आपण जॉईन झालो. 5 महिन्यांपूर्वी मॅडम काय चॅलेंजेस काय होते मॅडम तुम्हाला?
मला गुडघेदुखीचा त्रास होता. मला उठताना बसताना प्रॉब्लेम यायचा. नंतर पायामध्ये अशा मुंग्या यायच्या. वजन तर वाढलेलंच होतं. हे चॅलेंज होते. पण मी जसं जॉईन केलं, एका महिन्यामध्ये माझे पायदुखी बंद झाले, मुंग्या येणं बंद झालं आणि एक फिलिंग वेगळं, जे आपण म्हणतो हलकेपणा वाटला. म्हणजे असा आळशीपणा, कंटाळा, दिवसभर कंटिन्यू क्लासेसमुळे मला संध्याकाळी कंटाळा यायचा. पण मी जशी फॅमिलीला जॉईन झाले, एका महिन्यातच मला तो बदल जाणवला. त्यामुळे मी ठरवलं की कंटिन्यू करायचंय.
येस मॅडम, आपण किती केजी मॅडम फॅट लॉस केलेला आहे मॅडम?
सर, माझं जॉईन झालं त्यावेळी 63 होतं, आता 50 आहे.
13 किलो फॅट लॉस केलेला आहे मॅडमनी. Wow, great. आणि पाहू शकताय तुम्ही मॅमचा before, after and madam live या ठिकाणी आहे कॉलवरती देखील. तर 13 KG fat loss madam, हा टोटल फॅट लॉस जे तुम्ही 13 केजी केलेला आहे हा कशा पद्धतीने केला मॅडम?
एक तर कोचचं योग्य मार्गदर्शन जर त्यांना आपण व्यवस्थित फॉलो केलं तर. आता हे फॉलो करणं म्हणजे काय, तर आपला डेलीचा आहार, हा आहार व्यवस्थित घेणं, त्यामध्ये हा सगळ्यात महत्वाचा 20% तर आपला वर्कआउट आहे, पण 80% हा सकस संतुलित आहार आहे जो आपल्यामध्ये हा बदल घडवून आणतो. जे मी फक्त वर्कआउटसाठी जॉईन होत आहेत त्यांना सांगू इच्छिते की फक्त वर्कआउटनी हा बदल जाणवणार नाही. तुम्हाला जर 100% रिझल्ट हवा आहे तर त्याबरोबर सकस संतुलित आहाराची गरज आहे. हा असेल तरच तुम्ही फिट होऊ शकता.
येस मॅम, तुम्ही वेट लॉस मॅरेथॉन केलेली, या वेट लॉस मॅरेथॉन मध्ये किती केजी फॅट लॉस केलेलं होतं?
हा, मी 13 किलो हे पूर्ण 5 महिन्यामध्ये झालेलं आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे मॅरेथॉन होतं त्यामध्ये मी एक महिन्यानंतर लगेच पार्टिसिपेट केलेलं होतं दुसऱ्याच महिन्यात. त्या 10 दिवसात माझं 9 किलो वजन कमी झालेलं आहे आणि मी विनर पण ठरलेले होते.
येस, 10 दिवसामध्ये वेट लॉस मॅरेथॉन मध्ये 9 किलोग्रॅम, हॅलो पार्टिसिपेंट, 9 किलोग्रॅम 10 दिवसात वेट लॉस मॅरेथॉन मध्ये मॅडमनी वेट लॉस केलेला आहे. आणि पुन्हा एकदा सुवर्ण संधी आहे, या 9 तारखेपासून रॉयल फिटनेस सेंटरची mega weight loss marathon start होत आहे. सो ज्या पार्टिसिपेंटला सहभागी व्हायचं आहे तर त्यांनी या वेट लॉस मॅरेथॉन मध्ये सामील व्हायचं आहे. अमेझिंग असे वेट लॉस मॅरेथॉनची बदल. मॅडम, 10 दिवसात 9 किलो वजन ज्यावेळेस तुम्ही कमी केलं वेट लॉस मॅरेथॉन मध्ये, तर त्यावेळेस कुठेतरी असं शरीराला थकवा आल्यासारखं वाटलं होतं किंवा कमजोरी आली सारखं वाटत होतं?
नाही सर, बिलकुल नाही. ज्यावेळी मी जॉईन नव्हते त्यावेळी तो डेली वाटत होता.
न काही करता, न काही काम करता, पण जेव्हापासून मी डेली सकाळी आपल्या फॅमिली फिटनेस ग्रुपला जॉईन होते, डेली वर्कआउट करते, तेव्हापासून हा कंटाळा निघून गेला, हा थकवा निघून गेला. मॅरेथॉन मध्ये सुद्धा पूर्ण 10 दिवस 9 किलो वजन कमी होणं म्हणजे मला आश्चर्य वाटत होतं, कारण मला कधी जाणवलंच नाही की माझं वजन कमी होतंय, कारण तो फ्रेशनेस हा डेली माझ्यामध्ये होताच.
येस, आता 9 किलो मॅडमनी वजन कमी केलं. मॅडम, हे वजन कमी केलं 9 किलो, नंतर पुन्हा तुमचं वाढलं का मॅडम?
नाही सर, आपण कंटिन्यू जर फॉलो केलं कोचना, आपण जर पुन्हा पहिल्यासारखे फास्ट फूड सगळे खायला लागलो तर पुन्हा आपल्यामध्ये बदल हा होणारच आहे. काही जण तक्रार करतात की माझं कमी झालेलं वजन पुन्हा वाढलं, पण ते का वाढलं याचा विचार करणं गरजेचं आहे आणि ते होऊ नये म्हणून या फॅमिलीशी सतत जॉईन होणं गरजेचं आहे.
Yes ma'am, exactly. वजन कधीही असं अचानक कधी वाढत नसतं, तर वजन वाढण्यासाठी तुमचं दररोजची डेली लाईफस्टाईल आहे, दररोजची दिवसभरातील तुमची दिवसभर तुम्ही काय करता, तर या सर्व लाईफस्टाईलमुळे तुमचं स्वतःचं वजन वाढत असतं. आणि मॅडमनी हा जो त्यांचा या ठिकाणी रिझल्ट शेअर केलेला आहे, हा त्यांचा पर्सनल रिझल्ट आहे. व्यक्ती परत्वे प्रत्येकाचा रिझल्ट हा इथे वेगवेगळा येणार आहे. इथं कोणत्याही आजारावरती बरं केलं जाणार कधी औषध पुरवलं जात नाही, तर तुमची लाईफस्टाईल कशी असावी आणि कोणची लाईफस्टाईल केल्याच्या नंतर तुम्ही कशा पद्धतीने फिट राहणार हे या ठिकाणी सांगितलं होतं. येस मॅडम, आपले जे पार्टिसिपेंट्स आहेत तर त्यांना मॅडम काय संदेश द्याल मॅडम आपण?
मी सर्वांना सांगू इच्छिते की जर आपल्याला आरोग्य संपन्न जीवन हवं आहे तर 24 तासातला फक्त 1 तास आपल्यासाठी देणं गरजेचं आहे. सकाळी रोज उठून वर्कआउट करणं गरजेचं आहे. आपला आहार योग्य करणं गरजेचं आहे आणि फक्त जॉईन न करता आपला कॅमेरा चालू ठेवणं गरजेचं आहे, कारण तुम्ही काय करताय हे आपल्या कोचना कळालं पाहिजे. जर समजत नसेल तर तेही मार्गदर्शन करू शकत नाही. तुम्ही काय करताय हे त्यांनाही समजलं पाहिजे. ग्रुपला जॉईन केल्यानंतर फक्त सकाळी उठून वर्कआउट करणं गरजेचं नाहीये, तर तुम्ही डेली आपले फोटो शेअर करा, तुम्ही अफ्रेश घेताना फोटो शेअर करा, तुम्ही काय जेवताय हे त्याचे फोटो आपल्या कोचना पाठवा, तरच ते योग्य मार्गदर्शन करू शकतात.
शुअर, आणि खूप अमेझिंग बदल आहे मॅडम. आता 13 kg fat loss झालाय. तुमची घरातील मंडळी काय म्हणतायत मॅडम? पाहुणे मंडळी?
माझ्या मैत्रिणी किंवा माझ्याबरोबर जे टीचर्स आहेत त्यांना पाहिल्यानंतरच समजतं आणि प्रत्येकजण विचारतात की हा कसा काय बदल झाला. आमच्या घरातले पण अगोदर म्हणत होते की डेली तू एवढा वेळ देऊ शकशील का, तुझं एवढं बिझी आहे. सकाळी लवकर उठायचं, रात्री वेळ होतो. तरी पण मी ज्यावेळी करून दाखवलं, माझे मिस्टर म्हणा, घरातले म्हणा, सगळे म्हणतायत की नाही, हा खरंच चांगला बदल आहे आणि हा बदल आम्हालाही करायचा आहे.
Wow, great. आणि लक्षात असू द्या, ज्यावेळेस आपण बदलतो तर त्यावेळेस आपलं कुटुंब बदलत असतं, आपली सोसायटी बदलणार आहे. अमेझिंग असा बदल मॅडमनी या ठिकाणी त्यांच्या स्वतःमध्ये घडला. 13 kg fat loss आणि त्यातील 9 किलोग्रॅम वजन हे मॅडमनी त्यांच्या 10 दिवसाच्या वेट लॉस मॅरेथॉन मध्ये केलेलं आहे. Thank you madam, खूप छान वाटलं मॅडम आपल्याशी बोलून आणि आपल्याबरोबर आजचा वर्कआउट देखील आम्ही सर्वांनी एन्जॉय केलेला आहे. जवळपास 500 पार्टिसिपंट आज या ठिकाणी वर्कआउटला जॉईन होते. Thank you, thank you, thank you very much.